नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी Marathi Solution चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
शरीर फिट पाहिजे. पोट कमी करण्यासाठी फक्त तीन किलोमीटर चालायचं आहे रोज. बघा, दीड ते दोन महिन्यामध्ये टोटल प्लेन, पण टेक्निकली चालायचं आहे. पहिला किलोमीटर रेग्युलर चालायचं. चालत असताना हात असा पुढे एकदा, नंतर पाठीमागं, नंतर हात पुढं असा, नंतर पाठीमागं असं फिरवत, दोन्ही हात पुढं फिरवत असं चालायचं आहे. नंतर दोन्ही हात असे पाठीमागं फिरवत चालायचं आहे. दुसरा किलोमीटर आहे ते कॅटवॉक करायचं आहे. कॅटवॉक म्हणजे एका रेषेत पाय टाकायचा आहे. बॅ ते रॅम्पवरती बायका चालतात तसं नाही चालायचं आपल्याला, नाहीतर म्हणणं कालपर्यंत ठीक होतं, आज असं का झालं याचं. तर एका रेषेत पाय टाकत चालायचं. आणि तिसरा जो किलोमीटर आहे तर तिसरा किलोमीटर आर्मीतल्या लोकांसारखं परेड करायचे आहे. बघा, दीड दोन महिन्यामध्ये पोट टोटल गायब होतं. खरं तर पॅनक्रिया काम करायला लागतं आणि शुगरही तुमची नॉर्मल येते. हे चालून आल्यानंतर काय करायचं, सीताफळाची चार पानं मिठाच्या पाण्याने धुवायची, त्याचा देठ काढून टाकायचा, चगळायचं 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 आणि गिळायचं, बस. कुठल्याही प्रकारे तुम्हाला शुगर राहत नाही. पंधरा दिवसांनी जाऊन शुगर टेस्ट करा, नॉर्मल नाही आली तर फोन करा, गाडी पाठवतो. आणि चॅलेंज आहे, ॲज अ चॅलेंज. हे करून बघा तुम्ही, कितीतरी गोष्टी आहेत आपण घरच्या घरी करू शकतो. असंख्य इलाज आहेत, असंख्य इलाज. आज काय खायचं म्हणलं तर लगेच ते, अ, गाजराचा रस पिलं तर मला ते सर्दीच होते, ताक पिल्यानंतर खोकलाच येतो. माणसं फक्त शंकेनं मरतात. प्यायच्या अगोदर शंका, जेवायच्या अगोदर शंका घ्यायची. नाही ते आज भाजी ही आहे ना, नाही ती भाजी खाल्ल्यावर मला त्रासच होतोय. बरेच लोक मला म्हणतात नाही ते असं केलं की असंच होतंय, तसं केलं की तसंच होतंय. तर ह्या गोष्टी म्हणू नका. दुसऱ्यांना त्रास होत नाही, तुम्हाला काय वेगळं दिलं असं. रोज एक आंब्याचं पान खायचं, रोज एक आंब्याचं पान मिठाच्या पाण्याने धुवायचं, देठ तोडून टाकायचं, चगळायचं चगळायचं गिळायचं. बघा काही खा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची ॲलर्जी होणार नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. ताक पिल्यानंतर सर्दी खोकला पण होणार नाही, गाजराचा रस पिल्यानंतर सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. हे करून बघा. मी जे सांगतोय ना फक्त ऐकू नका, तर करून बघा. हा प्रत्येक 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 ह्याच्यातून तुम्हाला फायदा होत जाईल. कारण निसर्ग कधी कोणाला धोका देत नाही आणि निसर्गासारखी ताकद कोणाकडे नाही.